नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीची महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकल्ली पाचशे एकावन्न क्विंटल किमान आहे सहा हजार शंभर कमाल आहे सहा हजार नऊशे चाळीस सर्वसाधारण राई सहा हजार चारशे ऐंशी रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती अवकाली पाचशे चौसष्ट क्विंटल किमान आहे सहा हजार पाचशे दर आहे सहा हजार आठशे पन्नास सर्वसाधारण सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मंगळूर पीर आवाकल्ली एकशे बहात्तर क्विंटल किमान दर आहे पाच हजार दोनशे नव्वद क्वि नव्वद रुपये आहे सहा हजार चारशे नव्वद सर्वसाधारण राई सहा हजार दोनशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजाराचे मी ते जालना अवकल्ली पाचशे चौतीस क्विंटल किमान दर आहे पाच हजार पाचशे छत्तीस का दर आहे सात हजार तीनशे छप्पन सर्वसाधार दर आहे सहा हजार सहाशे एक्केचाळीस रुपये